Good morning everyone, welcome back to our channel Worldflow Family तुमचं स्वागत आहे.
सो आज आहे सॅटर्डे, वीकेंड स्टार्ट झालेला आहे.
थोडा रिलॅक्स आहे वीकेंड, कारण सॅटर्डे हा थोडा रिलॅक्स राहतो.
सो बघूया आता आम्ही पुढे काय काय करतो. आणखी अजूनपर्यंत काही डिसाइडेड नाही आहे की आम्ही काय करणार आहे, कुठे जाणार आहे. सो let's see. पण आम्ही जे काही करू तुमच्याबरोबर शेअर करू, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
दीपाली आणि झियाना तयार होत आहे, मी तयार झालेला आहे. आता आम्ही थोड्याच वेळाने बाहेर जाऊ. काय करत आहे दीपाली? किती वेळ आहे तरी आपल्याला जायला?
आहे पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटात निघू ना आपण.
पंधरा मिनिट.
ती बघशील, ती बघशील, तिच्यात नेलपेंटची बॉटल होती माझी.
Ziana, show me your hand.
कुठे ठेवलं नेलपेंट? कुठे ठेवलं तू बाळा? हा, कुठे?
झियाना दूर, हात दबेल बेटा तुझा. कम here, come here. होत आहे. तर आम्ही आता बाहेर जातोय. तर बाहेर कुठे जाणार आहे, काय करणार आहे असं. झियाना,
काय काय? चलो. येस येस. काय मम्माच्या पुढे बोल ना.
सो आम्ही आता रेडी झालोय आणि आम्ही निघालोय. आम्हाला बोलू दे ना मला, कुठे चाललो आपण सांग.
बोलू दे मम्माला, कुठे जातोय आपण?
सो आता आम्ही जातोय मम्मी पप्पांना भेटायला.
तर आम्ही निघतोय आता. मम्मी पप्पा आले आहेत, तर त्यांना भेटून घेतो आणि बघू त्यांच्यासोबत आम्ही कुठेतरी बाहेर जाऊच आज फिरायला. तर आता तर आम्ही आता निघालेलो आहे.
आता मग
मम्मी पप्पा आलेले आहेत, तर आम्ही त्यांना भेटून घेतो आणि त्यानंतर आम्ही त्यांच्यासोबत बाहेर फिरायला जाऊच. तर त्या
न्यू ड्रायव्हर. चलो जियाना, let's go.
चला बेटा,
Ziana चल ड्राईव्ह कर लवकर लवकर. <laughs>
बाय करा त्या मम्माला, है ना. तर मला गाडी चालवायची, तू मम्मा जवळ बस.
हे रोजचं आहे डेली, कुठे पण जायच्या आधी जियाना आधी तिथेच जम्प करेल, तिला चालवायची असते आता कार. काय बाबा. सो आज आता आम्ही बाहेर जातोय, पण आम्हाला नाही माहीत कुठे, because आमचा प्लॅन नाही, ऑल ऑफ सडन सगळं काही झालेलं आहे. सो बघू आता काय प्लॅन होतं. रोशुताई, अमित जिजू, विहिका, मी, मम्मी पप्पा, प्रणव आणि जियाना. येस, तोंडात बोट नाही टाकायचं बाळा.
दादा नाही आले ना ते पण?
नाही, आज नाही आले. मे बी त्यांना आईबाबांनी सांगितलं असेल.
हां,
फायनली आम्ही घराबाहेर पडलो. आम्हाला जाय निघायचं होतं दहाला आणि आम्ही निघ आता वाजले आहे साडे अकरा.
तर आम्ही दीड पावणे दोन तास थोडं लेट आहे.
हे बघा,
<laughs>
हे हिचं काही वेगळंच सुरू असतं है ना जियाना?
जियानामुळे भरपूर गोष्टी चेंज झालेल्या आहेत. आता आधी आधी आपण एकदम पंक्च्युअली बाहेर निघत होतो ऑन टाइम, बट आता
ॲक्च्युली आता तसं काहीच राहिलं नाहीये.
आणि तो डिले होतोच. आपण किती पण प्रयत्न केला त्या वेळेवर निघण्याचा, तर तो डिले येऊनच जातो.
हम्म. म्हणजे आता असं झालंय की खाण्याची वेळ नाही, <laughs> झोपण्याचा वेळ नाहीये.
<laughs> नाही, वेळ वेळी ठरवतो, बट जेव्हा एक्झिक्यूट करायची वेळ येते तेव्हा थोडं डिले होतोच. म्हणजे एकदम पंक्च्युअल नाही आहे गोष्टी.
हा,
तर जियानाचा बनाना टाइम झालेला आहे आता सध्या.
ते कधी पण होतं, कधीच त्यांना भूक लागते, <laughs> कधी पण झोपायचं असते. But overall life is good.
Life is good.
<laughs>
तर आता दीपाली आणि जियाना वर रोशुताईकडे जात आहे. मला पार्किंगसाठी इथे जागा मिळाली नाही, मी इतक्या प्रदक्षिणा मारल्या इथे. अजून शोधतो मला पार्किंगसाठी जागा कुठे भेटते आणि त्यानंतर मी पण भेटायला जातो.
सगळे आलेले आहेत खाली. मम्मी, रोशुताई, अमित भाऊ, Vika. Hi Vika, how are you? How are you doing? It's guitar ना. कोणी दिली तुला घेऊन?
पप्पा इथे टाक, इथे टाक. प्रणव, पप्पा काय म्हणतात माहिती का?
हा,
सोलं टाक म्हणते, इथं घेऊ नका म्हणते सोलं.
<laughs> स्ट्रोलर घ्यायचं नाहीये?
काय म्हणतात ते?
आहे सगळं बाहेर पकडणार. घ्या दार उघडून.
चला तर आम्ही आता निघालेलो आहे.
समजा खड्डे जात.
मम्मी पप्पा पण सगळ्यात मागे बसलेले आहे, तुम्ही बघू शकता. मम्मी पप्पा म्हणजे सगळं काही आमच्यासाठी.
सो मी तुम्हाला माझ्या मम्मी पप्पांशी भेटवते. ही माझी मम्मी आहे आणि हे माझे पप्पा आहेत. सो अजून yet we have not decided की आम्ही कुठे चाललोय, पण आम्ही जातोय कुठेतरी. आता बघा आमची गाडी कुठे घेऊन जाते आणि जिजू कुठे घेऊन जाते. आणि हे माझे जिजू आहेत,
त्यांना नेचर खूप आवडतं.
हाय.
यांना नेचर एक्सप्लोर करायला खूप आवडतं.
पण
बाली फेवरेट आहे, दोन वेळा जाऊन आलेले आहेत.
मलेशिया.
म्हणजे यांना मॉलमध्ये जायचं म्हटलं ना तर हे आमची गाडीच नाही घेऊन जात. सो यांच्यासाठी आम्हाला स्पेशली माउंटेन्स, नेचर असंच अशाच ठिकाणी जावं लागतं.
बीचेस,
बीचेस, या राईट.
नागपुरात बीचेस नाही आपला, तो आपला थोडा डिसएडव्हान्टेज आहे.
खूप मोठा ड्रॉबॅक आहे नाही नागपूर लोकांसाठी, फिरायला स्पॉट्सच नाहीये.
म्हणून आम्ही नागपूरमध्येच फिरतो.
ते तुम्हाला तिथे जाऊन सबमिट होईल.
अच्छा, बट अशी असं काही लिहिलं नव्हतं ॲपमध्ये, म्हणजे मी जेवढं बघितलं ना.
जे माझ्यासोबतच्या ऑफिसच्या कलिगने केलं त्याच्यामध्ये आहे तसं की त्यांनी तिथे जाऊन, बँकेत नाही,
बँकमध्ये म्हटलं असेल. अरे अरे अरे, पण त्याचा क्रायटेरिया काय होता लाडकी बहीण फॉर्मचा? स्वतःच्या नावावर काहीच नाही पाहिजे. ओके,
इन्कम लो पाहिजे.
अच्छा, टू व्हीलर फोर व्हीलर काहीच नाही पाहिजे.
बट मला नाही वाटत की इतकी स्क्रुटनी करेल आणि अं, सगळ्यांना बघेल.
पण आता मिळेल का रक्षाबंधनला पैसे?
स्वतःच्या नावावर नाही पाहिजे.
म्हणत तर आहे. दोन्ही व्ह्यू आहेत, पॉझिटिव्ह निगेटिव्ह.
नाही नाही, दीपाली क्रायटेरियामध्ये नाही आहे.
कोणी म्हणतात मिळेल, कोणी म्हणतात नाही.
दीपालीच्या नावावर फ्लॅट आहे ना,
बट मी जेवढं बघितलं होतं ना त्या फॉर्ममध्ये, ऑनलाईन जो भरला, तर चार पाच प्रकारचे स्टेटस होते तिथे.
हां,
आणि रिटर्न पण आपण
स्टेटस म्हणजे रिगार्डिंग?
म्हणजे डिसअप्रूव्ड, अप्रूव्ड.
फोर लॅकचा
Okay okay
तुम्ही अप्रूव्ड आहे तर त्याच्यानंतर तुम्हाला काहीच करायचं नाही. तिथे प्रिंटचं ऑप्शन बघितलं वगैरे काहीच नाही.
okay.
म्हणजे अंगणवाडीमध्ये माहित नाही, ऑफलाईन जे भरत असेल त्यांना तो फॉर्म भरून तिथे घेऊन जायचा. तर त्याचे जे प्रिंटआउट्स आहे ते अवेलेबल आहे इंटरनेट.
नाही, एक त्याच्यामध्ये हो, त्याचे काहीतरी एक.
सो आता सगळ्यांना भूक लागलेली आहे आणि असं डिसाईड झालेलं आहे की आम्ही कोराडीचे समोसे खायला जातोय. सो तिथे प्रणव राहायचा लहानपणीपासून, त्याचं लहानपण कोराडीलाच गेलेलं आहे आणि ते स्पॉट आम्हाला प्रणवनीच सांगितलेलं आहे. सो बघूया ते सगळ्यांना कसे वाटतात समोसे तिथले.
हा एंट्रन्स आहे कोराडी कॉलनीचा. या कॉलनीमध्येच मी राहिलेलो आहे. तर आम्ही नेहा स्वीट्स या शॉपमध्ये पोहोचलेलो आहे. इथे समोसाचा आम्ही आनंद घेऊया आणि त्याचबरोबर इथले समोसे अतिशय टेस्टी होते. तर तुम्ही कोराडी साईडला आले तर नक्की इथे व्हिजिट करा. हे कोराडी कॉलनीमध्ये सिच्युएटेड आहे.
की सॉरी, डॉगी आवडतात मम्माला तर आवडतच नाही. कोई इशू नाही, बिग डॅडीला आवडते डॉगी.
बिग डॅडीकडेच जायचं डॉगीसाठी, <laughs> डॅडीला आवडत नाही.
हो, छोटासा आपण काय म्हणतो त्याला, बॅग पपी घेऊन घ्यायचं का?
जीजू मध्ये जीजू प्लॅन पण करत होते ना डॉगी घ्यायचा मी याच्यासाठी. हा <laughs> छोटासा.
याच्यासाठी घ्यायचं का जियाना आपण छोटासा डॉगी?
Pocket friendly. <laughs>
हा इतकं छोटा पण मिळतो, एवढंसं पप्पा, म्हणजे तुम्ही खिशात टाकून पण फिरू शकता.
तर आमचे समोसे खाऊन झालेले आहेत. आता आम्ही रिटर्न जातो. आता माहिती नाही आम्ही कुठे फिरायला जात आहे, बट मोस्ट प्रोबेबली छिंदवाडा रोडच आम्ही पिक केलेला आहे, तर त्याच रोडवर बघू काही मिळते का. इथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे आणि हा फुवारा भिवसनला आम्ही पोहोचलेलो आहे. हे अराउंड सिक्स्टी वन किलोमीटर आहे नागपूरपासून. इथे बोटिंग पण होते, बट थोडी रिस्क आहे कारण ते जॅकेट प्रोव्हाइड नाही करत आणि प्रॉपर बॅलन्समध्ये नाही आहे boat still. You can see view आहे. ह्या व्ह्यूमधनं तुम्ही बघू शकता at the top you can see the flag, right? तर तिथपर्यंत आपण ट्रेकिंगसुद्धा करू शकतो. त्याचा जो वे आहे तो इकडनं स्टार्ट होतो आणि इथनं वर आपल्याला जावं लागेल बाय ट्रेकिंग. आपण सकाळी हे स्टार्ट करू शकतो. आता वेदर थोडं व्यवस्थित नसल्यामुळे आम्ही काही तिथे जाणार नाही आहे. आम्ही इथेच खालीच ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद घेऊ.
या ना.
आम्ही घोगऱ्याला पोहोचलेलो आहे. इथे एक सुंदर रॉक व्ह्यूमध्ये पाण्याचा व्ह्यू आहे, तर तो आम्ही बघणार आहे. त्यानंतर इथे झुणका आणि भाकरी खूप सुंदर मिळतात, तर त्यासुद्धा आम्ही टेस्ट करणार आहे.
We Ziana Ziana is with a big daddy.
You get go.
खाल्लाय का तिने? तर होणार आहे का उली?
इथे पार्किंगची पण सुविधा आहे. इथे पे अँड पार्क सिस्टीम आहे. फिफ्टी रुपीज फॉर कार आहे. आणि इथे म- प्रत्येक ठिकाणी, म्हणजे जसं तुम्ही एंटर कराल तर लगेच लेफ्ट आणि राईट साईडला दोन्ही साईडनी तुम्हाला जेवण करायला इथे जे गावातली बाया असतात ते इथे झुणका आणि भाकर स
तर हे झुणका भाकर देतात इथे. ही भाकर आहे. किती वर्षापासून काकू तुम्ही इथे आहात?
इथे दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झाले. काय काय देता तुम्ही म्हणजे झुणका?
झुणका भाकर, कच्चा चिवडा, भेल, फिंगर, पापड, बोरं, कोल्ड्रिंक.
बर, तर हा यांचा प्लेस आहे. इकडे तुम्हाला बसायला सुद्धा जागा आहे मुबलक प्रमाणात. तर तुम्ही इथे येऊन झुणका भाकर नक्की ट्राय करू शकता. ही प्लेस जी आहे ही घोगऱ्यामध्ये आहे.
सो इथे झुणका आहे, भाकर आहे, ठेचा आहे, लोणचं आहे आणि ते हे पापड बरोबर सर्व करतात. याची cost fifty rupees per plate आहे.
ठेवा ठेवा. जो मेन रस्ता आहे इथनं जायला तो इथनं आहे, बट इथे तर करंटली सध्या पाणी आहे, त्यामुळे आम्ही हा वे यूज करत आहे. हा अल्टरनेटिव्ह वे आहे. तर आम्ही जातोय पुढे. घोगरा प्लेस आहे. हा जो स्पॉट आहे इथे भरपूर लोक येऊन प्री वेडिंग फोटोशूट वगैरे करतात. आणि तुम्ही बघू शकत आहे इथे भरपूर रॉक्स आहे, बट मोस्टली रॉक्स हे आता पाण्याखाली गेलेले आहे, त्याच्यामुळे इथे विजिबिलिटी थोडी कमी आहे रॉक्सची. तर overall it's a good place. तर आम्ही आता रिटर्न नागपूरकडे निघतोय. ही प्लेस बघितली आम्ही, खूप सुंदर वाटली. म्हणजे तुम्ही नक्की या या जागेवर आणि व्हिजिट द्या. आणि मम्मी पप्पा परत जात आहेत आता भंडाऱ्याला त्यांच्या घरी. आणि हे तुम्ही बघू शकता जियानासाठी आजी आजोबांचं प्रेम.
सो आता आम्ही घरी जातोय. मग जियाना आणि मी परत रेडी होऊ. आम्हाला जियानाच्या फ्रेंडकडे बर्थडे पार्टीला जायचंय.
बाळा उतरायचं नाही, नाही जियाना, प्रणव समजव नाही हिला.
झियाना जिद्द नाही, जिद्द बिलकुल नाही.
सेकंड फ्लोअर ना, टू झिरो फाईव्ह.
हो, Yes, bye. गेलेले आहे. जाण्याच्या अगोदर दीपालीनी तिची एकदम प्रॉपरली केअर घेतलेली आहे. तिला जाताना लाडू चारला मेव्याचा, सो that तिला तिथे जाऊन ती कोणत्या गोष्टीची क्रेविंग नाही करणार आणि कोणती गोष्ट तिला हवी आहे त्याची जिद्द नाही करणार, कारण तिचं पोट तिने अगोदरच तिथे फुल केलेलं आहे. तर या प्रकारची जी सवय दीपाली जी जियानाला लावत आहे ते अतिशय म्हणजे ॲप्रिशिएटिंग आहे, म्हणजे रिअली गुड. म्हणजे एव्हरी मदरनी ही जर जबाबदारी घेतली आणि ह्या योग्य सवयी जर लावल्या तर मला वाटतंय की प्रत्येक बाळाला एक प्रॉपर हॅबिट लागेल की कुठे बाहेर गेलं की कसं राहायचं, कारण त्यांची टमी ऑलरेडी फुल आहे. तर अशा सवयीसाठी मी अशा अशी अशा भरपूर सवयी आहेत ज्या झियानाला दीपाली लावत आहे. तर त्यातली एक मी तुम्हाला आता जस्ट सांग, नवऱ्याने आपल्या बायकोसाठी ह्या गोष्टी केल्या पाहिजे. जेव्हा ती फ्री असते ती तर करेलच हे सगळे कामं, बट ती आज बिझी आहे आणि आजच बाजार आणलेला आहे आम्ही बाहेरून. तर माझ्याजवळ फ्री वेळ होता तर मी म्हटलं चला let's contribute. तर मी हा सांबार तोडतोय आता सध्या, सो that उद्याच्या भाजीमध्ये हा सांबार राहील. सांबार मीन्स कोथिंबीर, तर हा उद्याच्या भाजीमध्ये हा कोथिंबीर राहील, कारण घरचा संपलेला होता. सो उद्या ती कधी तोडेल, कधी जियानाला बघेल आणि बाकी भरपूर कामं तिच्या मागे असतात. तर ॲज अ हजबंड मला अशा छोट्या छोट्या गोष्टी तिच्या लाईफमध्ये कॉन्ट्रीब्यूट करायला खूप आवडतात. इवन जियानाचं देखील, म्हणजे जे जे काही जबाबदारी आहे ॲज अ पॅरेंट, फक्त तिनेच जन्म दिलेला नाही आहे तिला, ती माझीसुद्धा जबाबदारी आहे की बाबा मी जियानाचं काय करू शकतो. कधी तिला वेळ नसते तर मी तिची आंघोळ घालून देतो, कधी मी तिला दूध पाजून देतो, कधी मी तिला खाऊ घालतो. तर ह्या गोष्टी करायला पाहिजे. म्हणजे पॅरेंट्स ओन्ली मदर पॅरेंट नसते, हे ही एक वडिलांची देखील जबाबदारी आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कॉन्ट्रीब्यूट करायला पाहिजे. कारण कारण तिच्या मागे पण भरपूर कामं आहे आणि सोपी नाही आहे घर सांभाळणं आणि त्याच्यासोबत ह्या इतर ॲक्टिव्हिटीजसुद्धा करणं it's not easy at all. तर दीपाली ज्या वेमध्ये या सगळ्या गोष्टी हँडल करत आहे, मॅनेज करत आहे, कुठल्याच लेवलवरती पॅनिक नाही होत आहे.
प्रॉपरली सगळ्या गोष्टी बॅलन्स वेमध्ये करत आहे. तिचे पण भरपूर कामं आहे, पर्सनल, प्रोफेशनल, तर ती पण चांगल्या वेमध्ये मॅनेज करत आहे आणि प्रॉडक्टिव्ह आहे ओव्हरऑल. तर ते जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि मला खरं खूप आनंद होतो की दीपाली ही एक माझी वाईफ आहे आणि वाईफपेक्षा एक ती चांगली मदर आहे. हो, तिच्या तिच्यासाठी बोलायला माझ्यासोबत भरपूर काही आहे. बट हा सांबार, हा कोथिंबीर मी आता तोडत होतो, त्याच्यावरून मी म्हटलं. आणि हो, तर आजचा दिवस आम्ही हा इथेच संपवतो. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब.